नुकत्याच संपलेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात जी गंभीर चर्चा सर्वपक्षीय आमदारांनी केली, तिला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे ही कमिटीची नेमणूक केल्यानंतर मराठवाड्यामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं. आणि त्यावेळेसपासून आम्ही सातत्यानं राज्य सरकारकडे मागणी करत होतो, हा चोपन्न लाखाचा आकडा आपण आणलाय कुठून, याची जिल्हावाईज तालुकावाईज संख्या आपण जाहीर करा. परंतु राज्य सरकार ती संख्या जाहीर करत नव्हतं आणि सातत्यानं माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री गिरीश महाजन असतील, शंभूराजे देसाई असतील किंवा छगन भुजबळ असतील आणि इतर ओबीसी नेते हे मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्यामुळे मराठ्यांचं कुणबीकरण मोठ्या प्रमाणावर होतंय अशा पद्धतीचा आरोप एकीकडे करत होते. आणि मराठा समाजामध्ये संभ्रमावस्था होती की या चोपन्न लाख नोंदी आल्यात कुठून. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईला आंदोलन करायचा निर्णय घेतल्यानंतर जो काही दबाव निर्माण झाला आणि सातत्यानं मराठा समाज या नोंदी मागत होतं आणि राज्य सरकार देत नव्हतं, परंतु काल वर्षा या निवासस्थानी माननीय मुख्यमंत्र्याला बैठक घ्यावी लागली आणि त्या बैठकीमध्ये राज्याचे सामान्य प्रशासन विभागाचे प्रधान सचिव यांनी जी आकडेवारी मांडली, जी राज्य सरकारनं त्यांच्याच कार्यालयामार्फत जाहीर केली, त्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये केवळ एक लाख सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदी या ठिकाणी न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीच्या नंतर सापडलेल्या आहेत आणि त्यापैकी केवळ बत्तीस हजार नोंदी या मराठवाड्यातील आहेत आणि त्यातही मराठवाड्यात फक्त अठरा हजार प्रमाणपत्र या ठिकाणी वितरित झालेले आहेत. ही वस्तुस्थिती राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानंच माननीय मुख्यमंत्र्यांसमोर मांडली आणि सगळी वस्तुस्थिती या ठिकाणी क्लिअर केली. म्हणजे केवळ न्यायमूर्ती शिंदे समिती नेमल्यानंतर एक लाख सत्तेचाळीस हजार नोंदी या राज्यामध्ये आहेत. मग प्रश्न असा पडतो की सातत्यानं माननीय मुख्यमंत्री सभागृहात, सभागृहाच्या बाहेर आणि मंत्रिमंडळातले सदस्य का बोलत आहेत आणि मराठा समाजासाठी आम्ही खूप काय केलं असा आव का आणत होते एकीकडं आणि दुसरीकडं ओबीसी समाज आणि मराठा समाज यामध्ये एक तेढ निर्माण झाली पाहिजे. मोठ्या प्रमाणावर आम्ही प्रमाणपत्र वाटले त्यामुळं मराठ्यांचं कुणबीकरण होतंय म्हणून मराठा आणि ओबीसी वाद पेटवत होते, परंतु कालच्या उत्तराने हे सगळं संपलंय. म्हणून हे काही एक लाख सत्तेचाळीस हजार केवळ नोंदी सापडल्यात याची जबाबदारी घेऊन चोपन्न लाख हा जो काही खोटा आकडा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री सांगत होते त्याची जबाबदारी घेऊन या राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्या ज्या मंत्र्यांनी हे सांगितलंय ते राजीनामा देणार का, हा खरा प्रश्न आहे आणि मराठा समाजाची फसवणूक थांबवणार का?